मी अशोक वामन माळोदे, आडगाव, हळदेमळ्यामध्ये राहतो. भुजबळ MT रोडला माझ्या बंगल्यापुढे एवढ्या 15 दिवसात 2-3 टाईम बंगल्याच्या समोरून विहिरीपासून उडी मारून इकडं बंगल्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतो. काल रात्री आम्ही चुलते वारले म्हणून जेवण करायला 8:30च्या दरम्यान तिकडे गेलो, तर त्यावेळेस तो डायरेक्ट गेट उघडा असताना गेटमधून पोर्चमध्ये आला आणि टीव्हीचा आवाज ऐकल्यानंतर 5-5.5 फूट उंचीची भिंत आहे, त्याच्यावरून उडी मारून द्राक्ष बागेत गेला आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटात रस्त्याने जाणाऱ्या पोरायला गवतातून नेऊन आडवा जाताना एकदम खेटून जाताना बघितला त्यानं. त्याने आम्हाला परत येऊन सांगितलं का बिबट्या गेला, तुम्ही सावध राहा. म्हणलं आमच्या गेटमधूनच तो उडी मारून बागेत गेला होता. वन विभागाला एकच आमची विनंती आहे का लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी इथं आमच्या परिसरात कोणत्या तरी जागेवर विहिरीपाशी किंवा कुठंतरी पिंजरा लावा आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा, एवढीच विनंती.